अमरावती लोकसभा मतदारसंघातून भाजपनं विद्यमान खासदार नवनीत राणांना उमेदवारी दिली आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नवनीत राणांनी भाजपत प्रवेश केला. आपकी बार चारसो पार हे मोदींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी चारशे मध्ये अमरावतीचा एक खासदार असेल असा विश्वास नवनीत राणा यांनी व्यक्त केला आहे. अमरावतीतून नवनीत राणांना भाजपकडून उमेदवारी घोषित केल्यामुळे बच्चू कडू नाराज आहेत. उमेदवार बदली करा, अन्यथा आम्हाला महायुतीतून बाहेर पडण्याची संमती द्या, अशी थेट भूमिका बच्चू कडूंनी घेतली आहे. चार एप्रिलला कडूंची पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत बैठक पार पडणार आहे. बच्चू कडूंसोबत आनंदराव अडसूळ सुद्धा नाराज झालेत. बनावट जात प्रमाणपत्रावरून अडसूळ विरुद्ध राणा असा सामना सुरू आहे. सध्या हे प्रकरण सुप्रीम कोर्टात आहे आणि त्यात राणांच्या उमेदवारीमुळे आनंदराव अडसूळांचे पुत्र अभिजित अडसूळ अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करू शकतात. शिवसेनेचे माजी मंत्री विजय शिवतारे यांची वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली. विजय शिवतारे यांच्या तक्रारीचं समाधान करण्यात यश आल्याची माहिती मिळते. आज पत्रकार परिषद घेऊन शिवतारे सविस्तरपणे आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. शिवसेना शिंदे पक्षाचे खासदार हेमंत गोडसे यांनी काल रात्री शक्ती प्रदर्शन करत वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. नाशिकचं तिकीट घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असा पवित्रा गोडसे समर्थकांनी घेतला. मात्र मुख्यमंत्र्यांसोबतच्या चर्चेनंतर गोडसेंनी आश्वस्त असल्याचं म्हटलंय. रायगडमधले नाराज आमदारांची समजूत काढण्यात आलेली आहे. काल रात्री उशिरा वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत रायगडमधल्या महायुतीच्या आमदारांची बैठक झाली. यामध्ये तटकरेंना विरोध करणाऱ्या आमदारांची समजूत काढण्यात यश आलंय. सुनील तटकरेंना पाठिंबा देण्याची तयारी आता आमदारांनी दर्शवली आहे. भाजपमध्ये जाण्याची वेळ आल्यास तटकरे पहिली उडी मारतील असा खोचक टोला आमदार रोहित पवारांनी लगावलाय. मुरुडमध्ये शेकापच्या निर्धार मेळाव्यामध्ये त्यांनी ही टीका केली आहे. सुनील तटकरे स्वहितासाठी इकडून तिकडे उड्या मारणार असतील तर विचार करण्याची वेळ आल्याचं रोहित पवार म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये वर्षा निवासस्थानी काल रात्री राज्यस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीनंतर शिवसेनेच्या आठ जागांची घोषणा मुख्यमंत्री शिंदे करू शकतात. आजच महायुतीची संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. त्यामुळे महायुतीतल्या जागा वाटपाचा सस्पेन्स आज संपणार हे जवळपास निश्चित आहे. पुण्यामध्ये आरपीआय आठवले गटाची आज राज्य कार्यकारिणीची बैठक होती. यामध्ये आरपीआय अध्यक्ष रामदास आठवले उपस्थित असतील. शिर्डीची जागा ही आरपीआयला मिळावी असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि ही जागा मिळाली नाही तर महायुतीबाबत कार्यकर्ते वेगळा निर्णय घेण्यासाठी आठवलेंवर दबाव टाकण्याची शक्यता आहे. इतिहासामध्ये पहिल्यांदाच मुंबई महानगरपालिका रुग्णालयातील तब्बल पाचशे डॉक्टर्सना इलेक्शन ड्युटी लावण्यात आली आहे. यामध्ये केईम, सायन, नायर कूपर आणि नायर डेंटल रुग्णालयाचा समावेश आहे. यामध्ये नर्सेसपासून डीनपर्यंत सुमारे ऐंशी टक्के स्टाफ हा निवडणूक कामामध्ये जुंपला जाणार आहे आणि या तुघलकी निर्णयामुळे महापालिका रुग्णालय आरोग्य सेवा ठप्प पडू शकते.
बीडमध्ये पंकजा मुंडेंना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलं. मराठा आरक्षण प्रश्नावर मराठा आंदोलकांनी पंकजा मुंडेंची गाडी अडवली. केज तालुक्यातल्या पावनधाम इथं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं होतं. सांगता झाली. या सोहळ्यासाठी पंकजा मुंडे आल्या होत्या, त्यावेळची ही घटना आहे. अहमदनगरमध्ये सकल मराठा समाज एकच उमेदवार देणार आहे. बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. उमेदवारीबाबत तालुक्यामध्ये बैठका घेऊन अंतिम अहवाल तीस मार्चला मनोज जरांगेंना दिला जाईल, अशी माहिती सकल मराठा समाजानं दिली आहे. कल्याणमध्ये वाहतूक पोलिसांकडून रस्त्यावर उभ्या असलेल्या बसवर नो पार्किंगची कारवाई सुरू आहे. शहरामध्ये या खासगी बसना पार्किंगसाठी जागा उपलब्ध नाहीये, त्यामुळे जागा मिळेपर्यंत कारवाई थांबवावी अशी मागणी मुंबई बस मालक संघटनेनं केली आहे. पोलीस भरतीसाठी अर्ज करायला राज्य सरकारनं मुदतवाढ दिली आहे आणि याआधी एकतीस मार्च ही अर्ज करण्याची शेवटची तारीख होती. आता मुदतवाढ दिल्यानं उमेदवारांना पंधरा एप्रिलपर्यंत अर्ज दाखल करता येणार आहे. मराठा आरक्षणासाठीचं एसईबीसी प्रमाणपत्र मिळायला वेळ लागत असल्यानं सरकारनं हा निर्णय घेतला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आज तिथीनुसार जयंती आहे. शिवजयंतीनिमित्तानं स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावरून शिवज्योत आणण्यासाठी मोठ्या संख्येनं शिवप्रेमी दाखल झाले. ढोल ताशा वाजवत जय भवानी जय शिवरायच्या घोषणा देत शिवज्योत हातात घेऊन धावतानाचं चित्र रायगडच्या रस्त्यांवर पाहायला मिळालं. पुण्यामधल्या जुन्नरमध्ये किल्ले शिवनेरीवर शिवजयंती उत्साहात साजरी झाली. जयंतीनिमित्तानं सह्याद्री गिरिभ्रमण संस्थेकडून दीपोत्सवाचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिवनेरीगड पणत्यांनी लखलखून गेला. पुण्यामध्ये शिवजयंतीनिमित्तानं शिवाजी महाराजांच्या हस्तपादुका प्रतिकृतीची पालखी काढली जाणार आहे. सोन्या चांदीनं मढवलेली ही देशातील पहिलीच प्रतिकृती असल्याचं शिवभक्तांनी सांगितलंय. तसंच या पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहनही त्यांनी केलंय. मद्य घोटाळा प्रकरणामध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांना ईडी आज राऊज अव्हेन्यू कोर्टामध्ये हजर करणार आहे. यावेळी ईडीकडून केजरीवालांच्या कोठडीमध्ये आणखी काही दिवस वाढ करण्याची मागणी केली जाणार आहे. केजरीवालांचे वकील जामिनासाठी मागणी करणार आहेत. ईडीच्या कारवाईमध्ये आतापर्यंत एक पैसा मिळालेला नाहीये असा दावा केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांनी केलाय. आज कोर्टामध्ये सुनावणीवेळी मुख्यमंत्री केजरीवाल मोठा खुलासा करतील असा दावा सुनीता केजरीवाल यांनी केलाय.
आठ एप्रिलला भारतात सूर्यग्रहण दिसणारे. सूर्यग्रहण पाहण्यासाठी नायग्रा फॉल्सवर मोठी गर्दी होते आणि त्यामुळे प्रशासनाकडून नायग्रा फॉल्सवर जोरदार तयारी करण्यात येते. सूर्यग्रहण तब्बल दहा लाख लोक नायग्रा फॉल्सवर येतील असा अंदाज आहे. हैदराबादच्या रंगारेड्डीमध्ये एका फूड मॉलला भीषण आग लागली. आगीमध्ये संपूर्ण दुकान जळून खाक झालं. दुकानातील साहित्याची राख रांगोळी झाली, सिलेंडरचा स्फोट झाला आणि ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान अग्निशमन दलाकडून ही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. उत्तर प्रदेशच्या लखनौमध्ये एका हॉटेलला आग लागली. बालगंज परिसरामधली ही घटना आहे. यावेळी हॉटेलला आग लागताच नागरिकांमध्ये एकच गोंधळ उडाला. अग्निशमन दलाला याबाबतची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल होऊन ही आग आटोक्यात आणली. नोएडा परिसरामध्ये प्लास्टिकच्या कचऱ्याला भीषण आग लागली आणि या आगीवर नियंत्रण मिळवणं कठीण झालं. अग्निशमन दलाच्या पंधरा गाड्या आग विझवण्याचा प्रयत्न करतात. प्लास्टिकच्या धुरामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे.